गेल्या 3 वर्षांपासून किरजवळा गावातील नागरिक कुक्कुटपालन व्यावसायिकांच्या विरोधात अनेक दिवसांपासून मल व विष्ठा बाहेर पडत असल्याच्या तक्रारी करूनही नागरिकांना न्याय मिळाला नाही. मात्र आता हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरजवळा गावाजवळ एक व्यक्ती आपल्या पोल्ट्री फार्म व्यवसायातून निघणारा मळ विष्ठा गावाच्या काठावर आणून टाकतो. त्यामुळे गावात दुर्गंधी पसरत असून त्यातून बाहेर पडणाऱ्या किटाणूमुळे गावातील नागरिकांना अनेक आजार होत आहेत व पोल्ट्री फार्मच्या दुर्गंधीमुळे अनेक नागरिक आजारी पडले आहेत. त्यामुळे 26 एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीवर गावातील नागरिक बहिष्कार टाकतील अशी विनंती उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी CHANDUR RLY यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. किरजवळा गावात 526 मतदार असून त्यापैकी 275 पुरुष तर 250 महिला मतदार असल्याची माहिती मिळाली. प्रशासनाकडून ग्रामस्थांना समजावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला की मतदानावर बहिष्कार टाकला जाऊ नये, परंतु ती जवळा गावातील नागरिक आपल्या मागणीवर ठाम होते. मतदानाच्या दिवशी फक्त 8 शासकीय कर्मचाऱ्यांनी मतदान केले. उर्वरित गावामध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला. किरजवळा गावात 526 मतदार आहेत, त्यापैकी फक्त 8 कर्मचाऱ्यांनी मतदान केले. मतदानाच्या दिवशी पोलीस विभागाने प्रशासनाच्या वतीने गावातील नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ आपल्या मागणीवर ठाम राहिले.
गाव किरजवळा येथील ग्रामस्थ आहे. मागील 2021मध्ये असाच प्रकार घडलेला होता. जे देवेंद्र भोयर आहे यांचे पोल्ट्री फार्म आहे सुलतानपूरला आणि त्या पोल्ट्री फार्मची विष्ठा आमच्या गाव शिवारात आणून टाकते आणि फारच जवळ आहे, 200 मीटरवर आहे गावापासून. त्यामुळे गावात दुर्गंधी येते आणि लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊन राहिला. तर या कारणास्तव आम्ही 2021मध्ये शासनाकडे पाठपुरावा केला, आंदोलन पण केलं गावामध्ये. हे सगळं काही आम्ही केलं असताना ठीक आहे, SDO साहेबांनी आमच्या बाजूने निर्णय दिला, पण समोरची व्यक्ती ती कोर्टामध्ये गेली, त्याच्यावर स्टे आणला आणि तो स्टे आणला असताना 2021पासून आजही त्या गोष्टीचा निर्णय लागलेला नाही, कोर्टात तसंच ते पडलेलं आहे. त्याच्यामुळे आता आमचे सगळे हत्यार आमच्याजवळ राहिले नाही. आम्ही पैशावाले लोकांनी गावाखेड्यात राहतो, शेतात राहतो, शेतात काम करतो. त्यामुळं हा निर्णय न लागल्यामुळं गावकऱ्यांजवळ एकच हत्यार राहिला आता, निवडणुकीवर बहिष्कार टाकणे लोकसभेच्या. त्याच्यामुळं ही वेळ आमच्यावर आली आणि गावातल्या एकाही व्यक्तीनं आतापर्यंत, आता 4:30 वाजले, आतापर्यंत वोटिंग केलेलं नाही आहे. आणि सगळे लोक एकजुटीने राहून राहिले, कुठे इथे भानगड नाही, काही नाही, काही नाही, कोणी वोटिंग करायला गेलं नाही. जे काही आतमधले लोक असेल तिथं बसलेले त्यांनी केलं नाही केलं हे आम्हाला माहीत नाही, पण गावातला एकही व्यक्ती वोटिंग करायला गेला नाही.
तुम्हाला प्रशासनाकडून काही अपेक्षा आहे का?
प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे की प्रशासनाने त्यात लक्ष टाकून, जो विष्ठा इथं आणते, अंड्याच्या स्लरी आणते आमच्या शेतशिवारात, त्या त्यांनी मार्गी लावाव्या, एवढीच प्रशासनासमोर अपेक्षा आहे आमची.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.